रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांची आज 22 जुलै संजीवन समाधी निमित्त एक दोन शब्द त्यांच्यावरती आपल्याला व्यक्त करायचे आहेत. नामदेव महाराजांनी <clears throat> वयाच्या 8व्या वर्षी विठ्ठल म्हणजेच पांडुरंग परमात्मा मूर्तीतून जागा केला असं आजपर्यंत आपल्याला ज्ञात आहे, माहिती आहे. तर तो प्रसंग काय होता, तर वडील दामाजी पंत महत्त्वाच्या कामासाठी बाहेरगावी जाणार असल्याने त्या दिवशीचं जे पांडुरंगाला भगवंताला नैवेद्य दाखवायचं काम 8व्या वर्षाच्या नामदेव महाराजांच्याकडं त्यांनी दिलेलं आहे. आणि नियमाप्रमाणे नामदेव महाराज नैवेद्य घेऊन पंढरपूरवासीय पांडुरंगाच्या समोर मूर्तीसमोर उभे ठाकलेले आहेत. नेहमी वडील पांडुरंगाला देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर ते नैवेद्याचं ताट रिकामं घरी येऊन घेऊन येतेलं त्यांनी पाहिलेलं होतं. आणि नेमकं त्या दिवशी देवाच्या समोर नैवेद्य ठेवल्यानंतर देव नैवेद्य खात नाहीत असं त्या निष्पाप निरागास नामदेवांच्या लक्षात आलं आणि ते देवाला विनवण्या करायला लागले की देवा, वडिलांच्या हातून तुम्ही नेहमी नैवेद्य खाता, भक्षण करता आणि आज माझ्या हातून तुम्ही नैवेद्य घेत नाही, मला घरी याच्यावरती विचारतील, वडील माझ्यावरती रागावतील, तेव्हा तुम्ही नैवेद्य खाल्ला पाहिजे. त्याच्यावरती एक सुंदर पद आहे. आणि मग नामदेवाने अक्षरशः पांडुरंगाच्या पुढे गयावया विनंती करू लागली आणि शेवटी देवांना कपाळ मोक्ष करून घेण्याचं इच्छा व्यक्त केल्यानंतर त्या ठिकाणी भक्तवत्सल भगवान पांडुरंगांना त्या ठिकाणी एका कुत्र्याच्या रूपानं प्रगट व्हावं लागलं आणि तो नैवेद्य त्यांनी खाल्लेला आहे. तेच नामदेव महाराज पुढे प्रसिद्ध असे संत या आपल्या महाराष्ट्रासह भारतामध्ये नावारूपाला आले. त्या नामदेव महाराजांनी आत्मज्ञानासाठी, जीवमुक्तीसाठी पांडुरंगाच्या साक्षात्कारानुसार गुरु करून घेतला. खेचर स्वामींना त्याने गुरु केलं आणि त्या गुरूंच्या आदेशानं, उपदेशानं भारावून या भक्तिसंप्रदायाचा, अध्यात्माचं महाराष्ट्रासह पूर्ण भारतभर त्यांनी या ठिकाणी भ्रमंती करून संप्रदायाचं काम चांगल्या पद्धतीने केलं.
आणि आजच्या तिथीला 22 जुलै रोजी त्यांनी पंजाब प्रांतातील घुमान या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. आजच्या दिवशी पंजाब घुमानमध्ये फार मोठा सोहळा या ठिकाणी आनंदानं नामदेव महाराजांचा साजरा होतो. तर त्या नामदेव महाराजांच्या संजीवन समाधीच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांना, संत, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार या सर्व मंडळींना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.